नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेटे तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत पाशुपत विधीविषयी. पाशुपत विधी आहे काय, का करावी, कोणी करावी, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता श्रावण महिना सुरूच झालेला आहे, तर या महिन्यामध्ये तुम्ही ही पाशुपत विधी करू शकता, याचा फायदा घेऊ शकता. तर पाशुपत जी विधी आहे ही महादेवांची एक विधी आहे, महादेवांची पूजा अर्चना आहे. तर अर्थात कुंडलीतला कोणताही ग्रह खराब जात असो त्याच्या निवारण हेतू किंवा तुमच्या मनातल्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी ही विधी रेकमेंड केली जाते. तसंच आता उदाहरणार्थ जर सांगायला गेलं तर राहू खराब जात आहे, केतू खराब जात आहे, शनी खराब जात आहेत, हे जे ग्रह आहेत हे कोणालाही दबत नाहीत. याचा दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर थोडा का होईना तो नक्कीच होतो. तर देवाधिदेव महादेव जे आहेत यांना हे नक्कीच शरण जातात किंवा त्यांची प्रार्थना जर आपण केली तर ती नक्कीच पावते. तर त्यासाठी हा महापाशुपत विधी असतो. तर सगळ्यात गोष्टी म्हणायला गेलं तर ही पाशुपत जी विधी आहे ही खूप प्रभावी आहे. जो देखील मनुष्य पाशुपत विधी करतो यांना नक्कीच फरक जाणवण्यात आलेला आहे. तर आता बघूया ही पाशुपत विधी कोणकोणत्या प्रकारची असते, कशासाठी असते किंवा तुमच्यासाठी कोणती उचित आहे ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. आता उदाहरणार्थ महापाशुपत व अमृत पाशुपत या ज्या दोन पाशुपत विधी आहेत ही विजय प्राप्तीसाठी आहे, मनोकामना सिद्धीसाठी आहे व दरिद्रता निवारणासाठी आहे. तसेच त्रिशूल पाशुपत, त्रिशूल पाशुपत जे आहे अकाल मृत्यू याने कुंडलीमध्ये असे योग येतात की ज्यावेळेस अकाल मृत्यू आपल्याला कळतो. उदाहरणार्थ मुलांच्या कुंडलीमध्ये चंद्रासोबत राहू असणं किंवा केतू असणं, चंद्रग्रहण दोष म्हणतात याला. जर कुंडलीमध्ये जर हा दोष असतो तर अर्थात आपल्या आई आधी आपल्या वडिलांचा मृत्यू नक्कीच होतो किंवा वडिलांच्या जीवाला हे संकट नक्कीच असतं. तर त्यांच्यासाठी हा त्रिशूल पाशुपत विधी जो आहे हा रेकमेंड केला जातो, अकाल मृत्यू येऊ नये किंवा जे काही अपघात वगैरे आहेत त्यातून मुक्तता होण्यासाठी. तसेच महामहिम पाशुपत वंचित कार्यसिद्धी, मनातल्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी, नोकरी, व्यवसाय, घर होण्यासाठी, शेती होण्यासाठी हा महामहिम पाशुपत आहे. एखादी प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा नोकरी लागत नाही, व्यवसाय चालत नाही, त्यांच्यासाठी हा महामहिम पाशुपत विधी आहे. तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण होण्यासाठी ही विधी आहे. तर अर्थात या विधीचा खरंच खूप छान परिणाम आहे, एकदा तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी हव्या असतील किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे, प्रॉपर्टी घ्यायची आहे, शेती घ्यायची आहे, तर यासाठी तुम्ही ही विधी नक्कीच करू शकता. तसेच त्यानंतरची पाशुपत विधी म्हणजे अघोर पाशुपत. तसेच अकाल मृत्यू, अघोर संकटापासून किंवा एखादं मोठं संकट आलेलं आहे त्यातून निवारण होण्यासाठी तुम्ही अघोर पाशुपत विधी ही करू शकता. त्यानंतरची पाशुपत विधी म्हणजे नवग्रह पाशुपत. नवग्रह पाशुपत विधी म्हणजे तुम्हाला संपूर्ण जे तुमचे नवग्रह आहेत हे चांगले शुभ फल देण्यासाठी ही विधी आहे. तसेच तुमचं लाभस्थान, तुमचं जे शिक्षणाचं स्थान आहे त्याची फलप्राप्ती तुम्हाला नक्कीच होते. यामुळे काय होते की नवग्रहाची जी आपण सर्व्हिसिंग म्हणतो ती होऊन जाते. तुमचे नवग्रह तुम्हाला शुभ फल द्यायला सुरुवात होतात. ची विधी म्हणजे कुबेर पाशुपत. कुबेर पाशुपत एक अशी विधी आहे, जर तुम्हाला धनवान व्हायचं असेल तर आवर्जून तुम्ही कुबेर पाशुपत नक्कीच करा. 5 वर्षातून जर तुम्ही प्रत्येक वर्षी 5 वेळेस जर विधी केली तर अर्थात जे काही तुमच्या आर्थिक समस्या आहेत किंवा जे आर्थिक संकट आहेत हे नाहीसे नक्कीच होतात. तुम्ही एक वेळेस ही कुबेर पाशुपत विधी करून बघा, अनुभव घेऊन बघा या विधीचा. असं म्हणतात जर हा मनुष्य ही जी विधी आहे ही कंटिन्यू जर 5 वर्ष 5 वेळेस जर केली तर तो माणूस कोट्याधीश नक्कीच होतो. पाशुपत विधी म्हणजे मन्यू पाशुपत, शत्रुबाधा, शत्रू निवारणासाठी ही विधी केली जाते. एखाद्या व्यक्तीकडून त्रास होत आहे, नोकरीमध्ये त्रास होत आहे किंवा अर्थात तुम्हाला शत्रू संबंधित खूप त्रास जाणवत आहे तर त्यावेळेस तुम्ही मन्यू पाशुपत विधी करू शकतात. तसेच कन्या पाशुपत, विवाह संबंधित ज्या काही गोष्टी असतात, मनासारखा जोडीदार, चांगला नवरा किंवा विवाह संबंधित तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, मंगळ दोष असेल, शनी दोष असेल, त्यावेळेस देखील कन्या पाशुपत विधी रेकमेंड केला जातो. कन्या पाशुपत विधी म्हणजे काय की जे काही तुमच्या लग्नामध्ये अडथळे येतात त्यातून मात करणे. तसेच त्यानंतरची पाशुपत विधी म्हणजे ऋणमोचन पाशुपत. अर्थात तुम्हाला समजलं असेल कर्ज, कर्ज हवा आहे, कर्ज फेडायचं आहे, कर्ज फिटत नाही, वसुली करायची आहे, त्यावेळेस ऋणमोचन पाशुपत विधी रेकमेंड केली जाते. संतान पाशुपत, एक पाशुपत अशी विधी आहे की माझ्या बघण्यामध्ये आलेला आहे, ज्यांना 5-5 वर्ष 10-10 वर्ष मूल होत नाही, या विधीमुळे त्यांना संतान प्राप्ती झालेली आहे. संबंधित तुम्हाला प्रॉब्लेम जाणवत आहेत किंवा संतान जर तुम्हाला राहत नाही, गर्भ राहत नाही आहे किंवा मुलं खूप त्रास देतात, त्यावेळेस तुम्ही संतान पाशुपत विधी ही करू शकतात. तसेच त्यानंतरची पाशुपत विधी म्हणजे इंद्राची पाशुपत विधी, पिशाच बाधा, करणी बाधा यासारख्या गोष्टीसाठी ही विधी रेकमेंड केली जाते. तुम्हाला खूप जास्त ताप आलेला आहे, डॉक्टर नाही उत्तर दिलेलं आहे, त्यावेळेस ही विधी रेकमेंड केली जाते ॲस्ट्रॉलॉजरकडून. तर ही विधी एक अशी आहे की तुम्हाला बाहेरची बाधा असो, करणी बाधा हो, यातून मुक्त होण्यासाठी ही विधी केली जाते. तसंच वर्षा पाशुपत, नैसर्गिक संकट, अर्थात असं होतं ना की शेतकऱ्याला खूप नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागतो व त्याचं नुकसान होतं, त्यावेळेस देखील वर्षा पाशुपत ही जी विधी आहे ही रेकमेंड केली जाते. यामुळे त्यांना भरपूर असा पाऊस तर भेटतो पण त्यांचं नुकसान होत नाही. तसेच जे काही शेतासंबंधित कामे आहेत किंवा धनधान्यासंबंधित कामे आहेत त्याच्यासाठी वर्षा पाशुपत विधी ही रेकमेंड केली जाते. तर अशा प्रकारे ही पाशुपत विधी आहे. तर अशा प्रकारे ही पाशुपत विधी आहे. प्रत्येकाला प्रत्येक संकटानुसार ही विधी रेकमेंड केली जाते. अर्थात तुमचं संकट वेगळं आहे किंवा दुसऱ्यांचं संकट वेगळं आहे, त्या हिशोबाने या विधी ज्या आहेत ह्या रेकमेंड केले जातात. तर जर तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजरचा जर सल्ला घेणं झालं तर नक्कीच तुम्ही एका चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरचा सल्ला घ्या, त्यांना तुम्ही ही विधी करू शकतात. नोकरीसाठी, व्यवसायासाठी किंवा घर व्हायची इच्छा आहे किंवा व्यवसाय घ्यायची इच्छा आहे, शेती घ्यायची इच्छा आहे, स्वतःचं घर हवं आहे, तर अशा प्रकारे तुम्ही महामहिम पाशुपत, अमृत पाशुपत, महापाशुपत अशा विधी करू शकतात.
जर तुम्हाला योग्य सल्ला हवा असेल तर अर्थात तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते माझा, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून कधीही विचारू शकता. तर अशा प्रकारे या पाशुपत विधीचे फायदे आहेत. मी तुम्हाला आवर्जून रेकमेंड करते की या महिन्यामध्ये, या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही एकदा तरी पाशुपत विधी करून बघा, अनुभव घेऊन बघा. खूप लोकांना या विधीचा अनुभव आलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.